जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दहिवडीला पार पडणाऱ्या सोन्या 5050 केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा आला होता. तर मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर आदत बादशाहसोबत पळाला. तर मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये नक्की बकासूरची हार कशामुळे झाली हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, गट क्रमांक 18मध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आदत बादशाहसोबत पळत होता. मात्र कालांतराने आदत बादशाह दुसऱ्या तासामध्ये गेल्यामुळे गाडीचा स्पीड थोडा कमी झाला. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला पुन्हा एकदा पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, आज देखील बकासूर खूप सुंदररित्याच पळत होता. मात्र कालांतराने बकासूरचा पायरा असलेला आदत बादशाह कुठेतरी कमी पडला. तर मित्रांनो, आज देखील पायऱ्यामुळे बकासूरला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज बकासूरचा पराभव नक्की कशामुळे झाला ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया आपण असेच नवनवीन अपडेट घेऊन.